It's all about humanity.
हाय मित्रांनो, Kamlesh Tambe blogs ninety seven या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचं नियोजन काय आहे ते तुम्हाला मी सांगणारच आहे. तर मी आता मी माझ्या घराच्या बाजूला बसलेलो आहे. तर हे सगळा परिसर आमचा आहे. तर ठीक आहे, मी आता निघतोय. तुमचा पुढचं परि नियोजन काय असेल ते तुम्हाला नक्कीच सांगतोय. हा परिसर बघून घ्या. ह्या साईडला माझं घर आहे. मी आता इथे बसलोय, हळूच निघतोय. आता तुम्हाला पुढचं नियोजन काय आहे ते नक्कीच समजेल. बघत राहा, कुठेही जाऊ नका. बाय. मित्रांनो, पुढे जायचंच आहे तर तुम्हाला थोडंसं दाखवतोय. आमच्या गावामध्ये पाण्याची टंचाई खूप असल्यामुळे झाडांचा हे असा परिसर म्हणजे परिस्थिती खूप गंभीर आहे पाणी नसल्यामुळे. आणि नारळीच्या झाडाला तुम्हाला तर माहिती असेलच, रोज पाणी द्यावं लागतं. पण पाण्याचं कंडिशन ह्या एप्रिल मे मार्च ह्या तीन महिन्यामध्ये असं कंडिशन असतं की पाण्याची इतकी टंचाई आहे की तुम्हाला काय, आम्हाला कधी कधी पाणी विकत आणावं लागतं. आता ठीक आहे, मुंबईचा पब्लिक आलंय ना, तर मे एप्रिल मे महिन्याच्या नंतर मुंबईचा पब्लिक येते, त्यावेळेस पाण्याचे एवढे हाल होतात की खूप खूप गंभीर परिस्थिती होऊन जाते. त्यामुळे त्यामुळे सर्व झाडांचे असे हाल झालेले आहेत. तर ठीक आहे, आता मी निघतोय. पुढचं काय पाऊल आहे ते तुम्हाला सांगतोच. ठीक आहे, हे मागे माझं घर आहे, या साईडने मला चालायचं आहे आता. तिथून असं थोडंसं शॉर्टकट मारलं की मी आमच्या गावातून थोडासा रस्ता आहे. तर पुढचं नियोजन काय आहे ते तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये सांगतो. तुम्ही लोक कुठेही जाऊ नका, बघत राहा. ठीक आहे. तर मित्रांनो, मी आता निघालोय या साईडने, तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, आमची माणसं सगळी मुंबईला असल्यामुळे सगळं घर बंदच आहे. आता येतात मे महिन्यामध्ये, येणारच आहेत. मे महिन्यामध्ये फायनली सगळा गाव भरलेलाच असतो. तुमचा काय आमचा काय. माझी वाट ही इकडून जाण्याची येण्याची फिक्स आहे, त्यामुळे मी इथून चाललोय. ऊन पण खूप वाढलं आहे. ठीक आहे, तर सांगतोच मी, हळूहळू पुढे चाललोय. गाव पण बघा माझा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं दाखवणारच आहे. गावावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवणारच आहे. तात्पर्य सांगायचं असंच आहे की आजचं स्पेशल जे नियोजन केलेलं आहे काही मुलांनी ते तुम्हाला सांगतोच.
तर ठीक आहे, तुम्ही बघत राहा. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे आता तिकडेच. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की आमच्या मुलांनी आज टुर्नामेंट ठेवलेले आहेत, म्हणजे छोटी मुलं आहेत, आमच्यापेक्षा छोट्या बॅचची आहेत. तर त्यांनी त्यांच्या हिशोबाने कशा प्रकारे म्हणजे त्यांचं नियोजन काय आहे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर नियोजन त्यांनी केलं असेल त्यांच्या हिशोबाने, पण ते मला तरी एवढं चांगलं वाटतंय की त्यांनी ह्या वयामध्ये आम्ही छोटे असताना तर आम्ही हे करू शकलो नाही, की त्यांनी हे आज ते दाखवतात आम्हाला करून, ते खूप चांगलं वाटतंय मला. त्याच्यासाठी मी खास करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मी तुम्हाला जातोयच आता, निघतोय डायरेक्ट. तिथे गेल्यानंतर तुम्हाला त्यांचं नियोजन काय असेल ते तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेन माझ्या ह्याच्याने. ठीक आहे, चला ठीक आहे, मी आता निघालोय. थोडंसंच पुढे आहे आमच्या मराठी शाळेच्या तिकडे, थोडंसं बाजूलाच आहे रोडच्या. तर हळूहळू मी चाललो आहे. माणसांनी आत्तापासूनच फाटी जमवायची तयारी केलेली आहे. मे महिन्याच्या टायमाला सर्व गडबड असते, वाडीमध्ये प्रोग्राम्स असतात, त्यामुळे कुणाला टाईम मिळत नाही. ठीक आहे, कुठे जाऊ नका, बघत राहा. दोन मिनिटामध्ये तिथे पोहोचल्यानंतर मी तिकडचं नियोजन काय असेल ते तुम्हाला सांगेनच. मित्रांनो, आता मी आलो आमच्या दुकानाजवळ. आमच्या आईने दुकान टाकलेलं आहे छोटं आमच्या गावामध्ये. तर तुम्हाला थोडंसं दाखवतो मी. या साईडला आमचं दुकान आहे, बघू शकता तुम्ही. थोडंसं आतमध्ये जात नाही कारण मला तिकडे जायचं आहे, मुलं वाट बघतात. तर ही आमची आई मगाशी बियाणं गेलेली. काय आणलंस तू?
बिया.
किती आणलंस? एवढंसच भेटलं एकटीसाठी. काय करणार ह्याचं तू?
मग
काय ह्याचं करशील काय तू?
कालवण बनवून बसल.
एवढूशा बस होतील तुला? मग मी येऊ संध्याकाळी जेवायला?
ए, ये.
कुठच्या काजूवर गेलेलीस?
ह्या बिया काढ ना, याच्यावर बिया आहेत.
अगं पण मला आता तिकडे बोलवले, मी तुझ्या बिया काढू की तिकडे जाऊ?
हा मग जा.
नंतर येऊ चालेल?
हा
चालेल, मग संध्याकाळी येतो घरी, कालवण बनवून ठेव, मला खायचं आहे. ठीक आहे, चला ठीक आहे मित्रांनो, आता मी पुढे जात आहे.
हा. ते एवढीच आहे काय दिसून.
तर पुढचं काय असेल ते दाखवतो तुम्हाला मी. चला बघत राहा, कुठे जाऊ नका. तर मी आता फायनली आमच्या वाडीमध्ये एंट्री करतात तिथे पोहोचलेलो आहे. म्हणजे मी मेन रोडवरती उभा आहे. तर इथून आमचा गाव चालू होतो, म्हणजे वाडीत जायला एंट्री आहे. ह्या आतमध्ये या साईडला सगळे आमची घरं आहेत. आणि तसंच म्हणायला गेलात तर आमच्याच अपोजिट साईडला एक आमची मराठवाडी आहे, जास्त लांब नाही आहे. तर मी आता मध्येच सेंटरला उभा आहे. तुम्हाला आवाज येत असेल थोडाफार, तिकडे मॅच चालू आहेत, मी तिकडे जातोयच. आणि या साईडला मराठी शाळा आहे आमची, जुनी आठवण, कधीही न विसरणारा क्षण हा आहे.
त्या हिशोबाने. ठीक आहे, मी आता हळूहळू पुढे चाललो आहे.
आता या ग्राउंडवरती आलेले आहेत ते सुर्ले गावचे स्पिनर, ज्याला मुरलीधरन ओळखले जाते, ते कमलेश तांबे आणि आहे लास्ट कै तांबे यांनी सुमित तांबेला चौका मारलेला आणि
तर मित्रांनो, मी आता ग्राउंडच्या बाजूलाच आहे. तर मी आलोय तर मला असं कोणत्या टीमा वगैरे दिसल्यात नाही अजूनपर्यंत.
आणि आम्ही तांबे आमच्याकडून खेळत आहे बी बी संघाकडून.
तर ठीक आहे, आमच्याच वाडीतली मुलं असे टीम काढून खेळत आहेत. कंटाळा आला अजून वाट बघून, कोणती टीम आलेली नाही आहे. आल्याच्या नंतर मी दाखवेनच आणि कशा प्रकारे नियोजन त्यांनी केलेलं आहे ते तुम्हाला पहिलं दाखवतो, कारण जो आहे माझा मित्र तो अजून आलेला नाही आहे.
आउट. बॉल काढून दिलेला आहे
तो आल्यानंतर मी सगळं त्याच्याशी डिस्कस करणार आहे, तेव्हा तुम्हाला सगळं सांगेनच.
मनीष उले पंच, तुम्ही बरोबर नाही.
ठीक आहे, तर आता तिकडे मॅचेस चालू आहेत, पण ते वाडीतल्याच टीम आहेत दोन, अशाकडे क-, दो-, दोघे जण खेळतात आहेत.
बॉल काढून दिलेला आहे मनीष इलवे.
तर मी आलेलो आहे, अशा प्रकारे त्यांचं छोटंसंच नियोजन आहे, मी तुम्हाला सांगेन.
हे बॅटिंग येणार आहे थोडा वेळ.
तुम्ही बघत राहा व्हिडिओ, कुठेही जाऊ नका.
अरे.
तर मित्रांनो, मी आता फायनली आलेलो आहे ग्राउंडवरती. तर बौद्ध समाज सेवा गाव सुर्ले व उत्कृष्ट मंडल यांच्या वतीने दिवंगत अभिलाष बालकृष्ण तांबे यांच्या स्मरणार्थ भव्य क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. तर ठीक आहे, मी तुम्हाला सांगतो आता माझ्या भावाला डिस्कस करतो कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे त्यांनी ते. मॅचचं नियोजन तू कशा प्रकारे केलंस, तुला असं म्हणजे तुझं नियोजन काय आहे, तुझ्या पद्धतीने सांगायचा थोडासा प्रयत्न करशील?
ॲक्च्युली मी मुंबईवरून गावी आलो, तर मुलांना सांगितलं की आपण तुमची इच्छा असेल तर तुम्ही क्रिकेटची मॅच आपण ठेवूया.
ओके, हां, ओके ओके,
आणि तसेही आमच्या वाडी आपल्या वाडीमध्ये आमच्या वाडीमध्ये जे अभिलाष बालकृष्ण तांबे आहेत त्यांना क्रिकेटची आवड होती.
बरोबर, अच्छा, हां, बरोबर बरोबर,
त्यांचे एक्सपायर झाले, त्यांच्या वतीने मग आम्ही त्यांच्या श्रद्धांजलीस्तव आम्ही क्रिकेटच्या मॅचेस ठेवल्या.
ठीक आहे. ते तर कळालं मला, पण तुला क्रिकेटमध्ये इंटरेस्ट नव्हता पहिल्यापासून, मी मी तर बघतोय आपण एका वाडीतले आहोत, तरी पण तू हे असं लहान मुलांसोबत तुझं नियोजन कशा प्रकारे बनवलंस ते जरा थोडंसं सांग की.
हां, बरोबर. ॲक्च्युली आता क्रिकेट क्रिकेटचं नियोजन, मला तर क्रिकेटचा अनुभव पण नाही आहे, काही नाही आहे क्रिकेटमध्ये.
ओके ओके, हा बोल.
तर तरी आमच्या आपल्या वाडीतले जे पो मुलं आहेत त्यांना क्रिकेटचा एन्जॉय करता यावं, त्यांना अनुभव मिळावा, ह्यासाठी ह्या क्रिकेटच्या मॅचेस ठेवण्यात आल्या.
ओके, ठीक आहे. चांगलं वाटतंय मला की तुला इंटरेस्ट नसून पण आपल्या पोरांसाठी तुझा चांगला प्रतिसाद प्रति प्रतिसाद प्रतिसाद तुला दिलास तू पोरांसाठी, हे मला चांगलं वाटतंय.
हां,
आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम तू आयोजित केलायस. आणि आज फायनलचा कार्यक्रम आहे ना आज?
जेणेकरून आपल्याला हे ह्याच्यातून काय भेटेल, साधता येईल, काय त्यांच्याकडे शिकता येईल, त्याचा प्रयत्न चालू आहे.
ओके,
कारण का मला ह्या क्रिकेटमधलं काहीच समजत नाही.
ठीक आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे की आम्ही ह्या बॅचमध्ये असताना किंवा एवढं छोटे असताना आम्ही करू शकलो नाही. पोरांनी थोडंसं मनावर घेतलं आणि त्यांना <clears throat> प्रतीकने चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन दिलं, हे मला चांगलं वाटतंय बघून.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे एकदम बेस्ट आहे, मला चांगलं वाटलं. ठीक आहे, असंच पोरांना सपोर्ट करत राहा. ठीक आहे, ओके.
ठीक.
तर मित्रांनो, मी आता तिथून लगेच निघालोय. इथे पुढे वर काजू फॅक्टरी आमच्याकडे नवीन ओपन झाली आहे, तर या साईडलाच आहे. तुम्हाला दाखवतो, पाच मिनिटं तुम्ही होल्ड करा, व्हिडिओ बघत राहा.
तर मी हळूहळू चाललोय. मुद्दा असा झालाय की आता माझा भाऊ तिथे कामाला असल्यामुळे तो आज आजारी पडलाय. तर त्याच्या मॅनेजरने मला आज फोन केला की कमलेश आज आमच्यासाठी थोडासा सपोर्ट कर. तर त्याच्यावरचं मी थोडंसं, तो गाडीवर असल्यामुळे थोडंसं काही काम असल्याने आज मी त्याच्याबद्दल थोडंसं काम करायला चाललो आहे, तो घरी असल्यामुळे. तर ठीक आहे, थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर राईट साईडलाच एक तुम्हाला फॅक्टरी दिसेल. दोन मिनटं मित्रांनो बघत राहा. त्यामुळे मला येणं झालं इकडे. खरं तर यायचं नव्हतंच, पण पर्याय नसल्यामुळे यावं लागतंय, कारण त्यांची पण कामं इम्पॉर्टंट असतात आणि ऑप्शन म्हणून मी आहे. तर त्यांनी मला कन्व्हिन्स केलंय की कमलेश थोडा आलास तर खूप बरं होईल. तर मी जातोय आता मित्रांनो, बघा तुम्ही. लगेचच बाईक घेतली आणि पुढे आलो. तर इकडेच बघू शकता तुम्ही फॅक्टरीमध्ये हे समोर जी दिसते ती काजू फॅक्टरी आत्ताच लॉन्च झाली आमच्याकडे. तर तुम्हाला मी आतमध्ये पण दाखवेनच, पण काही काम करण्यासाठी आले असल्यामुळे मी तुम्हाला आतमध्ये नाही दाखवत. सोहेल बाय, हे असं एवढं मोठं स्ट्रक्चर आहे. अरे किधर जाने का? तर मित्रांनो, गाडी धक्का स्टार्ट असल्यामुळे मला त्यांनी चालू करून दिले, कारण अनुभव नसल्यामुळे अग उगाचच आपण दुसऱ्याच्या गाडीवरती रिस्क घेऊ शकत नाही. तर ठीक आहे, त्यांनी मला चालू करून दिले. आता मी बसतोयच, तुम्ही बघू शकता मी पाण्याची ट्रिप आणायला चाललोय. तर मित्रांनो, फायनली मी गाडी स्टार्ट केली आहे, हळूहळू चाललोय पाणी भरण्यासाठी.
इसको मैं लेके गया था परसों, आज तीन दिन हो गए मनगांव आने, मनगांव के मंडनगढ़।
किसको
इसको वो भी भरी हुई अकेला, हाँ दो लड़के थे साथ में।
अकेला गया था क्या? ओके, सीधा सीधा निकलना है गाड़ी यहाँ से?
मंडनगढ़ से वो भी भरी हुई। हाँ सीधा निकाल शॉर्टकट यहाँ से। हाँ यहाँ से शॉर्ट, खाली शॉर्टकट, उधर से भी घूम के आना पड़ेगा।
अच्छा, थोडासा क्रिटिकल कंडिशनमध्ये हा उतार आहे, थोडंसं सावकाश जावं लागेल. पहिल्यांदा बसलोय, गाडीचा पण जजमेंट नाही आहे मला. तो जो दिसतोय तुम्हाला छोटी छोटी घरं, तरी आमची गाव असं मराठवाडी आहे आमची. बरोबर चालवतोय ना? बरोबर चालवतोय ना? उतार बघू शकता तुम्ही. आणि हे पुढे दिसते एकदम सुकलेली आमची गडबडी नदी आहे. नदीला नावच त्याप्रमाणे दिलंय, कारण पावसामध्ये दगड खूप गुळगुळीत असतात, माणसाची खरंच गडबड होते. थोडासा गेअर चेंज करावा लागेल.
रस्ता खूप डेंजर असल्यामुळे. मित्रांनो, फायनली पोहोचलेलो आहे. गाडी बंद करतोय. करू ना बंद? चालू होईल ना नंतर?
अभी अभी वापस कर दे, हो रहा है चालू.
पुन्हा स्टार्ट मारू.
हम्म.
ठीक आहे, गरम हो गया अभी. तर मित्रांनो, फायनली पोहोचलोय मी पाणी भरण्यासाठी. दाखवतोय तुम्हाला, उतरतोय. अच्छा, मारे काट्यात गाडी लावले.
बैक बैक दे, बैक दे.
अरे क्या यार, इधर गाड़ी लगाया बोला तू.
हम्म. तो इधर ही लगाते हैं, बाहर लगाया है, कल्पेश हमको दबा के लगाता है.
तो अभी बाहर कैसा पडू मैं? बाहेर कसं पडू?
थोड़ा ऊपर करना.
हा पाईप देऊ? थांब, मला बाहेर जाऊ दे. तर आलेलो आहे आमच्या गावात पाणी भरायला. ह्या दोन टाक्या भरणार आणि घेऊन जाणार. तीन ट्रिप मारायच्या आहेत ना? तीन ट्रिप. इथून या बोरिंगमधून पाणी येतं आमच्या गावात. आमचा बाळूदादा आहे, तिथून पाणी सप्लायर करतो, पाणी कंपनीला नसल्यामुळे. आता खूप वेळ झालाय, बघूया टाक्या भरलेत की नाही पाण्याने. कंटाळा आला बसून. मला असं वाटतंय भरले असतील.
बंद कर दो,
हा आवाज आवाज दिला म्हणजे पाणी भरून झालेलं आहे. लोड खूप आहे, टायर दबला आहे. आणि गाडी म्हणजे खूप एकदम ओल्ड गाडी आहे, पण मित्रांनो हिला जी ताकद आहे ना ती नवीन गाडीला नाही आहे. अशा पद्धतीची गाडी तयार केलेली आहे का कंपनीने. टाटा कंपनी म्हणजे तुम्हाला सांगायलाच नको, ब्रँड आहे.
अब पानी बंद कर दो.
झाले, पाणी भरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. असं वाटतंय त्या टाकीमध्ये जाऊन आंघोळ करावी, गरम पण खूप करते. तर आम्ही येताना त्या साईडने आलो, डायरेक्ट सरळ सरळ. आता गाडी लोड झाली आहे, सरळ सरळ निघणार आहे आता मी. तर मित्रांनो मी निघतोय आता काजू कंपनीला पहिलीच ट्रिप घेऊन चाललोय, निघण्याचा प्रयत्न करतोय. बघूया गाडी स्टार्ट होते का. नाही नाही, गाडी स्टार्ट नाही होत आहे. तर निघालोय, लोड फुल आहे गाडीमध्ये, दीड हजार किलो, दीड टन लोड आहे. गाडी थोडीशी कुदते, कुदली तरी तिला सोडणार नाही. थोडासा एकदम रस्ता डेंजरस आहे.
रोड ये रोड थोड़ा, ये थोड़ा यहाँ से मेरे को थोड़ा रहता है, लेकिन ऊपर से तो मैं आराम से लेके जा सकता हूँ.
अरे बाबा, सगळ्यांनाच जमणार नाही, गावचा रोड आहे. तुमची जम्मू काश्मीर कशी सर्वीकडे बर्फच बर्फ, इकडं बर्फ नाही, इकडं जांभा दगड आहे. थोडासा जरी टच मारला ना, हो मावशी, मित्रांनो, मगाशी मी इथूनच बाईक घेऊन गेलो, त्याच रोडला आपण पुन्हा मिळालोय. डायरेक्ट तिथे गेल्यानंतर दाखवतो मी तुम्हाला. पण हळूहळू चाललोय. मित्रांनो, फायनली मी तीन ट्रिप टाकलेली आहे. दोन ट्रिप, पहिली ट्रिप मारली तुम्हाला दाखवलं, तेच रुटीन असल्यामुळे दोन ट्रिप मारल्या ते तुम्हाला दाखवलं नाही, कारण तेच तेच पुन्हा पुन्हा दाखवण्यात काय अर्थ नाही आहे. तर फायनली माझं काम संपलेलं आहे. तिसरी ट्रिप तिथे खाली होते आणि मी आता कंपनीच्या बॅक साईडला उभा आहे. तर कंपनीचं स्ट्रक्चर तुम्ही बघा किती अतिशय सुंदर दिसतंय. आणि त्याचप्रमाणे कंपनीच्या अपोजिट साईडला असा एक बॅकग्राऊंड आहे की तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे ग्राउंड आहे, पण ते थोडंसं व्यवस्थित दाखवलं नाही तुम्हाला. आता मी पूर्ण सर्कल दाखवत आहे. थोडासा वारा येत असेल व्हिडिओमध्ये, कारण इकडे सगळी खुली जागा असल्यामुळे वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे. अशा पद्धतीने आमच्या ह्या माळाला गावानं असं म्हणतात. पूर्वी या ठिकाणी शेती खूप असायची, तर आता शेतीचं प्रमाण सगळ्यांचंच कमी झालं असल्याने कोण शेती करायला मागत नाही, त्यामुळे सगळी जागा अशी पडलेली आहे. ओके, तर मित्रांनो, आजचा माझा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काही दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. चॅनलला बघत राहा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
Yeah.